नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला दाखवत आहे कोकणस्थ पद्धतीचं माशाचं कालवण. त्यासाठी साहित्य बघूया. मी इथे 30 मांदेली घेतलेली आहे. 2 तासापूर्वी ही मांदेली मी स्वच्छ धुवून 1 चमचा मीठ घालून ठेवलेला आहे. आता माशाच्या कालवणासाठी मसाला वाटण्याचं साहित्य दाखवते. मी इथे 10 बेडक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 4 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले आहे, अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे, 12 लसणीच्या पाकळ्या, 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा हळद, कढीपत्त्याची 12 पानं, कोथिंबीर. कढीपत्ता आणि कोथिंबीर हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घेतला तरी चालेल, पण माशाच्या कालवणाची टेस्ट छान लागते म्हणून मी कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. 2 वाटी ओल्या नारळाचं खोबरं. आता फोडणीसाठी तेल आणि हिंग, अर्धा कांदा चिरून घेतला आहे, लसणीच्या 7 पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी मी कोकमाचा आगर घेतलेला आहे आणि पाव चमचा मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आधी हे मसाल्याचं वाटण्याचं साहित्य आपण मिक्सरमध्ये घालून वाटून घेऊया. तर आता मिक्सरमध्ये आता वाटण करून घेऊया. मी इथे ओलं खोबरं घालत आहे, नंतर हळद, कोथिंबीर, कढीपत्ता, बेडकी मिरची, टोमॅटो, टोमॅटो घालते, नंतर कांदा, लसणीच्या पाकळ्या, 1 चमचा धने, बडीशेप 1 चमचा, बडीशेप 1 चमचा. आता ह्याचं आता आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया चटणी. हे बघा, मी छान मिक्सरमध्ये चटणी वाटून घेतलेली आहे. आता आपण गॅसवर टोप ठेवूया गरम करत. आता इथे मी गॅसवर टोप गरम करत ठेवलेला आहे आणि गरमही झालेला आहे. आता 4 चमचे मी तेल घालत आहे.
तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तेल गरम झालेलं आहे. आता आपण चिमूटभर हिंग, कांदा, लसूण फोडणीला घालूया आपण आणि थोडंसं तेलात भाजू देऊया. तेलात 2 मिनिटं भाजू देऊया. तर आपला कांदा आणि लसूण छान भाजले गेले आहे तेलात. आता आपण जे मसाल्याचं वाटण केलंय ते घालूया. आता इथे आपण मसाल्याचं वाटण घातलेलं आहे. आता मी इथे पाव चमचा मीठ घालणार आहे, कारण की मी मांदेलीला 1 चमचा मीठ लावलेला आहे, म्हणजे मांदेलीला 1 चमचा मीठ लावून ठेवलेला आहे. आणि इथे मी अर्धा वाटी कोकमाचा आगळ घालत आहे. आणि आता मी छान उकळी येऊ देणार आहे आणि उकळी आल्यानंतर मग मी मांदेली घालणार आहे. आणि मीठ मी पाव चमचा घातलं या रश्श्यामध्ये, कारण की मी मांदेलीला 1 चमचा मीठ ऑलरेडी 2 तासापूर्वी लावून ठेवलेलं आहे, म्हणून मीठ कमीच घालायचं, म्हणून मी पाव चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला मीठ. आता छान उकळी आली आहे रश्श्याला. आता आपण मांदेली घालूया. इथेही मी मांदेली घेतलेली आहे, ती आता मांदेली घालूया. आणि 10 मिनिटं थांबूया मांदेली शिजेपर्यंत. आता 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपली मांदेली शिजलेली आहे. आपलं माशाचं कालवण झालेलं आहे. तर अशा पद्धतीने माशाचं कालवण कोकणात करतात. तुम्ही कुठच्याही माशाचं कालवण करण्याची पद्धत ही एकच असते, म्हणजे मसाल्याचं वाटण कुठच्याही माशासाठी एकच आहे. आणि फोडणीला सुद्धा जे मी दाखवलं रस्सा करतात ते कोणत्याही माशासाठी कोकणामध्ये पद्धत ही एकच आहे. आणि सुक्या माशाचं कालवण करण्याची पद्धतसुद्धा ही एकच आहे. तेव्हा तुम्हाला माझ्या मांदेली माशाचं कालवण आवडलं असेल रेसिपी तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.